तर तिकडे गंगापूर धरणातून विसर्गात टप्प्याटप्प्याने मोठी वाढ करण्यात येते. गोदा नदी पात्रात 9828 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय, गंगापूर धरणातून सुद्धा विसर्ग सध्या सुरू आहे. टप्प्याटप्प्यानं या धरणातून आता मोठी वाढ केली जाते आहे. तर या गंगापूर धरणाजवळून प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल,
आपण बघितलं तर Nashik जिल्ह्यात काल सायंकाळपासून मुसळधार असा पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातील Nashik, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, निफाड, मनमाड, येवला अशा अनेक तालुक्यामध्ये खरं तर पावसाची जोरदार बॅटिंग ही बघायला मिळते आणि यामुळे खरं तर धरणांमधून देखील विसर्गाला सुरुवात झाली आहे. Nashik जिल्ह्याचा धरण साठा हा आधीच जवळपास 98% वरती आहे आणि त्यातच पावसाचा जोर वाढत असल्यामुळे विसर्गामध्ये देखील टप्प्याटप्प्याने वाढ ही केली जाते. सध्याची आपण ही गंगापूर धरणावरील दृश्य बघत आहोत. गंगापूर धरणातून सकाळी जवळपास 2000 क्युसेकने पाणी हे सोडलं जात होतं. त्यानंतर यात टप्प्याटप्प्याने वाढ ही करण्यात आली आहे आणि दुपारी 2 वाजता 9828 क्युसेक पाणी हे गोदापात्रात सोडलं जात आहे. यामुळे खरं तर जो दुतोंड्या मारुती आहे, गोदावरी नदीचा पूरमापक म्हणून ओळखला जातो, त्या दुतोंड्या मारुतीच्या देखील मानेच्या वर पाणी हे येऊन पोहोचलेलं आहे. जेव्हा धरणातील पाणी हे रामकुंड परिसरामध्ये दुपारनंतर पोहोचेल तेव्हा दुतोंड्या मारुती देखील बुडेल आणि गोदावरीला पूर येईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर दारणा म्हणजे इगतपुरी तालुक्यामध्ये देखील मुसळधार असा पाऊस होतोय. त्यामुळे दारणा धरणातून देखील पाणी हे सोडलं जात आहे. दारणा आणि गोदावरी नदीचं पाणी नांदूर मध्यमेश्वर बंधारा मार्गे जायकवाडीला जाऊन पोहोचत असतं. सध्या नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामधून तब्बल 68,000हून अधिक क्युसेकने पाणी हे जायकवाडीच्या दिशेने झेपावत आहेत आणि त्यामुळे जायकवाडीच्या धरण साठ्यामध्ये देखील जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. Nashik जिल्ह्यामध्ये एकूण 24 मध्यम आणि मोठे असे धरण समूह आहेत. या 24 पैकी 17 धरणांमधून पाणी हे सोडलं जात आहे. अनेक तालुक्यामध्ये पाऊस हा होतोय. नद्या नाले या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्यामुळे एकंदरीतच प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धोकेदायक ठिकाणी जाऊ नका, पूर बघायला गर्दी करू नका, आपले जनावर जे आहेत ती बाहेर सोडू नका असं आवाहन प्रशासन करते. एकंदरीतच पावसाचा जोर बघता पुढील काही तासामध्ये अजूनही विसर्गामध्ये वाढ ही केली जाऊ शकते.